भारतामध्ये सध्या इलेक्ट्रिक कारची मागणी नाही, परंतु असं भारतामध्ये घडू शकतं जे या मुलीसोबत घडलेलं आहे. सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होतोय. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये पेट्रोल भरण्यासाठी वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत, पण इलेक्ट्रिक कारसुद्धा या रांगेत असून एक महिला या गाडीतून उतरते आणि चक्क पेट्रोल भरण्यासाठीच जाते, पण गाडीमध्ये पेट्रोल कुठून भरायचं हे तिच्या लक्षात येत नाही. त्यामुळे ती आश्चर्यचकित होऊन फक्त पाहत राहते. त्यानंतर एक व्यक्ती उतरतो आणि तिला सांगतो की ही इलेक्ट्रिक कार आहे. त्यानंतर या महिलेच्या डोक्यात उजेड पडतो आणि ती तेथून निघून जाते. ती काही वेळ पेट्रोल कसं भरायचं या चिंतेतच असते. तिला हे माहीत नसते की आपल्याजवळ इलेक्ट्रिक कार आहे. काही लोकांना आपण आपल्या आयुष्यात काय करतो याचं भान नसतं. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून अनेकांनी शेअर केलेला आहे. यावर आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. या व्हिडिओवरील नेटकऱ्यांनी केलेल्या कमेंट वाचून आपल्याला हसू आवरणार नाही. सोशल मीडिया हे सध्या मनोरंजनाचे साधन बनलेले असून यावर अनेक विनोदी तसेच अनेक व्हिडिओ जुगाडाचे व्हायरल होत असतात. ट्विटरवरती नो कॉन्टॅक्ट ह्युमन या अकाउंटवरती हा व्हिडिओ शेअर करण्यात आला होता. शेअर करता चांगलाच व्हायरल झाला. त्या महिलेने इलेक्ट्रिक प्लग पाहिल्याबरोबरच तिच्या लक्षात यायला हवं होतं, अशा सुद्धा बऱ्याचशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत.